प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सावनी सही देण्यासाठी नकार देते आणि ते पेपर फेकून देते. पण मुक्ता तो पेपर उचलून तिला म्हणते, आदित्यच्या कस्टडीमधचे लीगल डॉक्युमेंटवर तुला सही करावीच लागेल. पण सावनी मुक्तावर भडकून तिला मारायला जाते. तर मुक्ता तिचा हात झटकून देत म्हणते, तू आई म्हणून कधीच लायक नव्हती हे तुलाही माहीत आहे. आता आदित्यला मिळवण्यासाठी जबाबदारी तुमच्या एकट्याची नाही, आता मी देखील तुमच्या सोबत आहे. सागर. मुक्ता आदित्यची कस्टडी कशी मिळवणार आणि सावनीला कसा धडा शिकवणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.